अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट, जे की या ठिकाणी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून चालतो. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत कामाजी सरोदे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार सरोदे?
सर, कायापलटचा 56वा महिना आहे. भाजपा महानगर नांदेड, लायन्स क्लब सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही आज 56वा महिनाचा म्हणजे कायापलटचा आहे. आज आम्ही रेल्वे स्टेशन, शनी मंदिर, गुरुद्वारा, वजिराबाद चौरस्ता येथून जे लोक जे ज्याला सहारा नाही त्या लोकाला आणून या ठिकाणी आज दाढी कटिंग, त्याला चहा नाश्ताचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज 27 लोकांचं दाढी कटिंग या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक धर्मभूषण दिलीपराव ठाकूर यांच्या वतीने दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा कार्यक्रम आयोजन करण्यात येतो. या कार्यक्रमाला आमचे सर्व सहकारी अरुणकुमार काबरा, चिरंजीलाल दागडिया, कामाजी सरोदे, सुरेश शर्मा, शिवा लोट, संजय कुमार गायकवाड, शिवचरण लोट, महेश शिंदे, विलास जोगदंड, सुरेश निलावार, राजू अण्णा व इतर बरेच मंडळी आहेत की या कायापलट कार्यक्रमाला दर महिन्याला उपस्थित राहून सहकार्य करतात. आज 56वा महिना असून आता पुढील असाच सतत चालू ठेवण्यात येणार आहे.
या ठिकाणी मित्र हो, उन्हाळा असो, पावसाळा असो या हिवाळा असो, कडाक्याच्या थंडीत आणि झडीत, पावसाच्या झडीत देखील या ठिकाणी कायापालट हा उपक्रम न खंडित होता या ठिकाणी अखंडित चालू असतो. हा 56वा उपक्रम आहे. या कायापालट या उपक्रमासाठी भाजपा महानगर नांदेड, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री यांच्या संयुक्त विद्यमाने आणि दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून हा कायापालट हा चालतो. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी निराधार बेघर नागरिकांसाठी मोफत दाढी कटिंग व तसेच नगदी 100 रुपये दिले जातात. त्यानंतर चहा, फराळ, नाश्ता दिला जातो. तर या कार्यक्रमाचे मार्गदर्शन माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री, तसेच माननीय खासदार अजितजी गोपछडे नांदेड, माननीय अमरनाथजी राजूरकर भाजपा महानगर अध्यक्ष, योगेशजी जयस्वाल लायन्स क्लब उपप्रांतपाल यांचे असते. तर या कार्यक्रमाचे संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर असतात. मित्र हो, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटत आहे हे आपण पहा आणि कमेंटमध्ये देखील लिहा की कशा प्रकारे हा कार्यक्रम वाटत आहे. त्यानंतर पुन्हा एक महत्त्वाची सूचना, या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा कार्यक्रम चालतो. पुढल्या महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण आपल्या गल्लीतील, आपल्या परिसरातील जर कोणी कायापालटवाले जर असतील, ज्यांची दाढी कटिंग बेसूर झालेली असेल, त्यांना तुम्ही या ठिकाणी पाठवा. या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण यांच्या, दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून दाढी कटिंग मोफत केली जाईल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.